हॅलो.
हॅलो.
हां.
हा भाऊ ऐका ना.
हां.
आज पोलीस स्टेशनला बोलवलंय सागरला बी मला बी.
हां, हां.
तर मी वकील घेऊन जाऊ शकते का?
हा बिंदास.
आ.
हा वकील घेऊन जा, जाऊ गेले 1500 रुपये.
मी तेच म्हणते, वकिलाला काय सांगू सगळं?
वकिलाला हे अर्ज देऊन टाकायचा. तू मग त्या वकिला पैसे मला फोन लाव.
हा. हा, बर बर.
हां.
एक वकीलच घेऊन जाते, त्याशिवाय जरा त्याला अक्कल येणार नाही.
तू एक काम कर, मी सांगतो, वकिला पाहिजे जाय, मला फोन लाव, मी वकिलाला सांगतो काय आहे ते.
हा.
मग वकील घे ना 1500 रुपये, पण तो गुन्हा दाखल होईल.
हो ना.
हां.
त्याशिवाय ते पैसे देऊन पोलिसांना पैसे जे सारतोय ना, ते सारायचंच बंद होईल वकील नेल्यावर.
त्यांनी ऐक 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 ऐक, तू ऐक ऐक, मी तुझी बातमी बनवलेली.
हा.
तू मला पद्धतशीर सांग, तुला खाडे काय म्हणला होता?
खाडे मला म्हणला की तू बोलतीस का मग मी बोलू त्याला?
हां.
तर मी म्हणलं तुम्हीच बोला म्हणलं. तर मला म्हणतोय मध्ये मध्ये काय बोलतीस मग, तुझंच लय राज चालतंय का काय इथं, असं म्हणला.
हां. हां मग? हां मग? पुढं?
आणि परत मला म्हणला की तुला काय कुठं जायचं तर मग जा, मग तिकडं जिकडं जायचं तिकडं जा, मग पुण्या फिण्याला मग जा तिकडं, की लढ जा मग केस करायची तुला असं करायचं असेल तर.
कोण आहे ते खाडे कोण आहे मेन पी आहे तिथं?
बहुतेक तसंच असेल.
बरं जा, ठीक आहे. ते शोध घेऊ आपण कोण आहे.
हम्म.
आणि ते फोन कोण लावला त्याला? फोनवर कोण बोलत होता नवऱ्याला?
तोच बोलत होता फोनवर.
हां. आणि बाजूला जाऊन.
लांब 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 जाऊन पळत होता, इकडे तिकडे इकडे, माझ्यासमोर बोलत नव्हता तो, लांब लांब जाऊन बोलत होता.
अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे याचा
माझ्यासमोर त्याला बोलायला काय होत होतं काय माहिती, लांब लांब जाऊन बोलत होता तो.
याचा अर्थ तू इकलेला आहे.
हा.
इकलेला आहे त्याचा अर्थ तो.
हा.
त्यांनी काहीतरी पैसे बिसे दिले असते ना. आणखीन काय म्हणा तुझं?
हा.
तुला काय करायचं कर.
हा.
अजून?
हा, मग तो मला म्हणला की त्या सागराला तो म्हणला की चालतंय म्हणला, उद्याच्याला 11 11:30 वाजता या म्हणला.
नाही नाही, पुराव्याचं काय म्हणला?
आणि त्या सागराला आ
पुराव्याचं काय म्हणला? किती लग्न केले काय असं काय म्हणतो ते ना?
त्यो नाही म्हणला मला, त्यो सागऱ्या म्हणत होता त्या खाड्याला की हिचे तीन लग्न झालेत म्हणला.
हं, हं.
तर मी म्हणलं सारांना म्हणलं की मला तीन लग्नाचा पुरावा घेऊन ये म्हणाव त्या सागऱ्याला, म्हणाव पुरावा काय म्हणाव त्याचा.
अरे तो तो चुकीची बोलली त्याला. म्हण मी 10 लग्न केले, यांनी कशाला माझ्या संग लग्न केलं होतं? मी का हातात गुळ द्यायला होता का?
हा.
हं. तुमचं काम काय आहे म्हणा, बाकीचं उचकाचं आहे का याला आत टाकायचं आहे म्हणा.
हा.
हं.
हा.
काय काम आहे म्हणा तुमचं?
बोलून देत नाही अहो, ते बोलूनच देत नाही तो खाडे अजिबात.
एक काम कर, एक काम कर.
हा.
ते बोलून देत नाही, ते पैसे बोलून पैशामुळे बोलून देत नाही तो.
हा.
त्यांनी पैसे इकलेले ते.
हा.
त्यांनी काहीतरी पैसे दिले असते तेव्हा त्याला आणत नाही ते.
हा.
तर त्याला म्हणत असताना मी इतक्या तक्रारी केल्या, आम्ही जायचं कोणाकडं?
हा.
म्हण ना तू ते त्याला.
हा.
कोणाकडे जायचं म्हणा आम्ही?
मग मी काय करते माहिती का?
तू वकिला वकिला पैसे घ्या, मला फोन लाव.
एक वकील वकील हा वकील धरती एक.
हां.
त्या वकिलाला गेलं तर पैसे जाऊ द्या. ते वकील धरती आणि त्या वकिलाला घेऊन जाते तिथं.
हां. हा जाय बाई, वकील गेला की ते गुन्हा दाखल करून डायरेक्ट तिथं.
हा.
आणि ते धमकी कोण देतात मारायची?
ते सागर.
काय म्हणे?
मला म्हणला की तू घरी आलीस माझ्या तर मी हाणणार मारणार तुला, एकदाच होऊ दे तुटन नाही तर फाटन म्हणला, एकदाच काय व्हायचं ते होऊ दे म्हणला, माहिती पडलं तर पडलं म्हणला, पण तुझं काय खरं नाही, तुला मग जीवच मारेन म्हणला.
हं. जीव मारी म्हणला?
हा, जीवच मारेन म्हणला तुला जागेवरच.
कधी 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 दिली धमकी त्यांनी?
परवा दिवशी सकाळ सकाळच.
परवा म्हणजे किती तारखेला येते?
बघा ना किती तारीख होती, 4 तारीख होती.
4 होती का?
हा, असं आहे ना आज.
कशाने मारीन काही म्हणला का?
हा, मला म्हणला की तसं नाही म्हणला ते, मला म्हणला तुला सतुर्ण तोडीन, असंच घरी आले की तुला जीवच मारीन.
हं. हं. मग तू हे खाड्याला सांगितलं नाही का?
सांगितलं की खाड्याला.
मग खाडे काय म्हणे?
मग खाडे त्याला म्हणला की वकडला वाघ फेक लागून गेलास काय तू, हैर म्हणला चाव सतुर उगार हे उगार ते उगार मार हान हान मार करतोय.
हं, हं. हं. हं.
हा, असं म्हणला. तर तो काय म्हणला की हिचे 3 लग्न झाले म्हणून मी तसं तसं म्हणलो आणि म्हणून मी दुसरी ही ही कर म्हणले, म्हणून मी दुसरी बायको केली.
हं. तू तेवढा पुरावा सांगू नको बरं का मी सांगितलेला.
हा.
ते आम्ही आलेच ना, आम्ही ते पुरावा ओपन करू तिथं आल्याच नंतर.
हा.
तिथं आल्याच नंतर ते पुरावा ओपन करू. तू त्या विषय काढू नको, देश काढायला गुपित होती तो आता.
कुठला?
ते बारामतीचा.
बारामतीचा.
आम्ही सांगतो तुला फोनवर नाही सांगत आता.
बर बर.
ते पुरावा लय महत्वाचा आहे आपल्यासाठी.
हा.
हं?
हा.
जा वकिला पाहिजे मला फोन कर, मग मी त्या खाड्याला बोलतो.
बर बर.
हां हां चालतं.
नंबर फिंबर देऊ का तुम्हाला त्या खाड्याचा?
आहे माझ्याकडे नंबर, त्याला बोलायची गरज नाही. मग वकिला पाहिजे जाणीस वकिला सांगतो मी काय आहे.
हा.
वकिला पाहिजे मला फोन लाव.
नाही तर वकील फिकील गेल्यावर त्या वकिलाला काय बोलायचं नाही ना तो खाडे.
वकिलाला आणि पत्रकाराला बोलतच नसते.